मित्रांनो नमस्कार. राज्यात दूध दराचा प्रश्न हा सतत चर्चेत असतो. 2 वर्षात विविध अडचणींवर मात करत दूध व्यवसाय जपणाऱ्या शेतकऱ्यांना 8-9 महिन्यांपूर्वी जरा बरा दर हा मिळू लागला. मात्र मधल्या काळात पुन्हा दुधाच्या दरात घसरण झाली. 39 रुपये प्रति लिटर मिळणारा दर हा 29 ते 30 रुपये प्रति लिटरवरती आला. सरकारने मग दूध दराच्या अभ्यासाबाबत समिती देखील नियुक्त केली आणि प्रति लिटर 34 रुपये दर देण्याची समितीने शिफारस करून देखील दरवाढ ही झाली नाही. त्यामुळे मग सरकारने अखेर प्रति लिटरला 5 रुपये अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती देण्याचा निर्णय घेतला. दुधाला कमी दर मिळत असल्याने शेतकऱ्यांना 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि त्यासाठी संबंधित शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर 27 रुपये दर मिळणे हे बंधनकारक होते. मात्र 27 रुपये प्रति लिटर हा दर अनेक शेतकऱ्यांना न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना त्या अनुदानापासून वंचित राहावे लागले आहे. आता मात्र सरकारने 3.5 फॅट व 8.5 SNF गुणपत्र असलेल्या दुधाला 27 रुपये प्रति लिटरऐवजी 25 रुपये प्रति लिटर दर मिळालेल्या दुधाला अनुदान देण्याचे ठरवले आहे. आणि या संदर्भात 15 मार्च 2024 रोजी कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने शासन निर्णय देखील मित्रांनो निर्गमित केलेला आहे. जो शासन निर्णय तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयानुसार सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांमार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना 3.5 फॅट किंवा 8.5 SNF या गुणप्रतीकरिता किमान 25 रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोख विरहित पद्धतीने म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने अदा करणे बंधनकारक राहील. आणि त्यानंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत रुपये प्रति लिटर 5 रुपये इतके अनुदान हे त्यांच्या बँक खात्यावरती थेट DBT प्रणालीने वर्ग केले जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा शासन निर्णय आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुमच्या लक्षात नक्कीच आली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत या व्हिडिओला नक्की पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.